बीडमधील खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karad पुणे सीआयडीला शरण आलेला आहे आणि त्याची पुणे सीआयडी कार्यालयात चौकशी केल्यानंतर सीआयडीचे अधिकारी वाल्मिकला घेऊन केजकडे रवाना झाले. वाल्मिकला आज रात्री दहा वाजता सीआयडी केज कोर्टात हजर करण्याची शक्यता वर्तवली जाते. कोर्टात हजर होण्या अगोदर कराडचा मेडिकल चेकअप केला जाणार आहे. कोर्टात वाल्मिकच्या कोठडीबाबत सीआयडी मागणी करण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी पाहतोय. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे. विष्णू, सीआयडीची टीम काही वेळापूर्वीच वाल्मिकला घेऊन केजकडे रवाना झालेली आहे. काय नेमकं तिथं घडतंय, काय ताजे अपडेट आहे?
पुण्याहून निघाल्यापासून सात तासाचा वेळ लागतो केजमध्ये पोहोचायला आणि केजमध्ये पोहोचल्यानंतर पहिल्यांदा Walmik Karad यांचं मेडिकल चेकअप होणार आहे आणि मेडिकल चेकअप झाल्याच्या नंतर काही अधिकारी देखील त्यांच्याशी सवाल जवाब करू शकतात आणि त्यानंतर कोर्टासमोर त्यांना हजर करू केलं जाऊ शकतं. दहाच्या सुमारास त्यांना कोर्टासमोर हजर केलं जाऊ शकतं अशी माहिती आहे. खरं तर खंडणीतील आरोपी आहेत Walmik Karad आणि यांना या सगळ्या प्रकरणामध्ये आता त्यांनी स्वतःहून शरण गेलेले आहेत आणि शरण गेल्याच्या नंतर पुण्यावरून जे आहे ते त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यात हे सगळं Santosh Deshmukh यांचं हत्ये प्रकरण सुरू असताना खंडणीतील आरोपी Walmik Karad आणि इतर दोन आरोपी आहेत, त्यापैकी एक आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक करण्यात यश मिळालेलं आहे. तर आता खंडणीतील हे दुसरे आरोपी आहेत Walmik Karad, त्यांना कोर्टासमोर आज हजर केलं जाणार आहे. कोर्टासमोर हजर केल्याच्या नंतर काय काय तपास अधिकारी पुढची माहिती घेण्यासाठी किती दिवसाचा पोलीस रिमांड किंवा कशा पद्धतीचं पुढे मागणी करतात हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दहा वाजता कोर्टासमोर त्यांना केजच्या हजर केलं जाणार असल्याची माहिती आहे आणि त्या अगोदर अधिकारी त्यांच्याशी या सगळ्या याच्यावरती चौकशी करतील अशी देखील माहिती मिळते.
निश्चित विष्णू, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय कोर्टात वाल्मिकच्या कोठडीबाबत सीआयडी मागणी करणार असल्याचं देखील कळतंय. तर यावेळी सीआयडी अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती, पाहूया.
सकाळी सुमारे साडेबाराच्या दरम्यान केज पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातलं त्याच्यातलं सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीसच्या गुन्ह्यामधला फरार आरोपी Walmik Karad हा स्वतःहून सी I D मुख्यालय ते हजर झालेला आहे. त्याला सी I D Pune यांनी ताब्यात घेतलेला आहे. जुजबी त्याची थोडीफार चौकशी करून तदनंतर त्याला आम्ही आमच्या टीमसह तपासी अंमलदार जे आहेत आमचे बीड सी I D पथकाचे अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्याकरता त्यांना रवाना केलेलं आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल फक्त तेवढं एक सांगा त्याला.
पुढचे जे सी I डीचे डी वाय एस पी आहेत जे या गुन्ह्याचा तपास करतायत त्यांच्या ताब्यात संबंधित फरार आरोपीला देण्यात येईल.